आता निघायची तयारी चालू आहे. आता निघाल्यात, बघूया माघारी येताना. झाड लय आले तिथं आमच्या.
शेजारी लावल्यावर आले तिथं.
तीच काय हे काय बदाम आहे, हे काय इथं लिंबून आहे.
तिथं लिंबूनी आली, तिथं बदाम आलाय, तिथं सीताफळ आहे, तिथं पलीकडे जांभळ आहे, परत आंबा आहे,
ती नाही, आत पण आहे.
माग पेरून फिरून सगळं आहे.
शेवगा, लिंबाचं झाड.
काय आत पण आहे तिथं काय लिंबू काय ते नाही.
हा लिंबूनीच. अगं ते मेहंदीचं झाड असतं तसं आहे आता बघ की. आपण पहिले
आले का
ते असं
नाही का मेहंदी आणायचो, ती पानं आणून रगडायचो, आहे का नाही?
हा हो हो मेहंदीच आहे तीच आहे वाटतं.
बहुतेक तिथं असेल.
तीच आहे.
आम्ही आधी काय आका मी सविता ताई आम्ही जायचो, पान वरगडून आणायचो, त्याला पाट्यावर वाटायचो.
हा ते तेच का फुगावलं आहे तीच का?
मला काय
तिथं
अगं आपल्या ह्याच्या मा-
माहिती.
पण आहे.
घरामागं नव्हतं का तिथं रामधन होता बाजूचा?
हा होता की, हा मला हा
फुगावलं तुम्ही दाखवलेलं मला. माझ्या दारात असा ताटवाच्या ताटवा मेहंदीच्या झाडाला
होय, आपण नाही का लहानपणी ते आणून लावायचो ती
होय,
आणून लावायचं.
आम्हाला तर काय
मेहंदी, त्याच्यावर हाय असं पाण्यासहित ठेवायचं आणि ती रंगायची, काप टाकायचं त्याच्यात काप.
आणि ते ती एखाद आणून लावते डोक्याला सारी अशी इथून तिथून अशी मेहंदी तिच्या दारात मेहंदीचे झाड आहे.
होय. हा
घराच्या कडान तर सगळे झाल्यात.
केल्यावर होत असेल की.
मग होतील वाळवून पावडर करून.
हे तीच आहे बघ, तसंच दिसतंय या, दिसतंय तर तसंच, मग काय माहिती
होय तीच आहे.
सगळ्या प्रकारचे तर झाड आहेत इथं.
सगळे आले ते.
ते आणलं होतं बरं का, ते आणलं होतं एकदा आम्ही.
मग काय
आणि चारे भरून काढताना जाते न बहुतेक, तोवर मोठी झाली तर बरं या.
काढायचं भरून कशाला काढायचं, टाकून घेता यायला.
नाही काय उलट हे पाईप टाकून घ्यायचं.
अरे तिथं पेरू पण आहे की बघ.
कुठे
ठीक आहे तो तो दोन पेरू येतो.
व्हायला का दोन तीन आहेत हो, तिथे तिथे.
ते तसलं लाल पेरू आहे ते
हम्म.
हम्म हवा जांभळ पण मोठी आहे ही.
रोज पाणी असलं पाणी असल्यामुळे
बघा मिरचीला मिरची आली.
हम्म, कुठं?
काय चाललंय पाहुणा रावळा घालवायचं सारी तर
काय
त्याच्यामुळं
हा पाण्यामुळं.
पाणी तर सारखं वलन राहते.
कशा चला आता आम्ही काय करतो, जातो आणि अं, जमलं तर येऊ, नाही तर उशीर झाला तर तिकडून तिकडे जाऊ.
जेव्हा तुला बी लावलं
कसा तर इथंच उशीर झालाय.
हा फोन साडेपाच वाजून
मी या माघारी. होय
फोन करते
बघू आता कसं नियोजन होतंय तिथनं बी.
हा
त्याच्यावर फोन फोन तर आहेच की फोनवर.
काय.
फोन करा मग.
हम्म, हम्म. मग लय उशीर झाला तर मग थांबायला मग येऊ इकडे.
या सस याच माघारी उशीरच होईन तिथनं करता हे करता.
तिथं कसं काय किती वेळ काय होते.
काय माहित नसं दुसरा कार्यक्रम तर होते जेवण लगेच.
हा
जिमे इकडे इकडे जिमे जिमे
हा हा जर दुसरं समजा बाबा रात्री जागा म्हणून
जाऊ दे.
तिकडे बघ, त्या डोक्याला मी हळदी कुंकू लावला तेव्हा.
नाही नाही जागरणाचं नाही आपल्याकडे, फक्त देव देव होता
आणि जर समजा असं देव देवाचं असं गेलं की काय.
कशी बघते
त्या ह्याला
हा.
जिमे मी
शेवटच्या तिथं
कॅमेऱ्यात बघते.
त्याला हळदी कुंकू लावलं तुला.
म्हणलं टाकून आणायचं आणि घरी, हा घरी करायचं म्हणलं.
नाही नाही, आपलं
होय
जायचं आपल्या आजी अण्णाची गाठ घ्यायची, सगळ्याच्या गाठी बिटी घ्यायचं आणि यायचं.
जायचं गाठभेट घ्यायची, आपलं गाठभेट घ्यायची. बघ आता कसं होतं तसं.
फोन करते की मी.
अ, हिला बाय बाय करा की जिमे.
जिमे बाय बाय.
बघ की
हा जिमे चल बाय बाय, चाललो आम्ही.
बाय बाय.
बिस्किट आणले ते.
जमत असेल.
चला
हा हा
चला जाऊ.
हा या माघारी मग.
माघारी या. जिमे बाय बाय कर. तू बी चालली का?
बाय बाय. तू कुठे येते?
न्यायचं हारती.
बाय बाय. इकडे इकडे इकडे.
चल घरी, घरी चल, घरी चल. चला पप्पा मम्मी येतील माघारी आता.
हा हा
सुटे सासूबाई सासरे येतील बघा. कसं वाटलं तुला? भारी. मग आता माहितच नव्हते आल्यात म्हणून.
हाय, मला माहिती होतं, मी झोपेत न उठवलं मम्मीने मला.
हा होय, तेच म्हणलं कसं काय आल्या ते काय मला कळलं नाही, त्यामुळे विचारलं तुला.
मग काय. हम्म ठीक आहे. आज कोंडीच्याला म्हणजे मम्मीच्या आज कार्यक्रम आहे, तिकडे चालल्या गेल्या देवदेवाला.
हम्म हम्म देव देवाला.
बघू संध्याकाळी आलं तर येत, नाही तर नाही येणार बहुतेक.
हम्म हम्म हम्म. चला बघूया काय होतंय. ती काय कर, मग काय झालं, सकाळपासून आमच्या घरी लाईट नाही आणि लाईट नसल्यामुळे फिल्टरचं पाणी जेवढं होतं तेवढं सगळं संपून गेलं. आणि आता काय केलं मी, या मित्राकडनं जाऊन जे आर घेऊन आलोय. ते जे आर मध्ये पाणी आणलंय भरून. हे काय आता फिल्टर चालू केलंय. ह्यात आहे की भरपूर आहे की पाणी. लागतंय का नाही लागत पाणी मग? हा कपडे काढते का? पैसे नाही त्यात काय किलरवर लगेच चापसायला लागले. आणि इकडं हे टाकले आज वाळाय टाकले गहू गाडीवर, तसंच घेऊन आलतो. काय म्हणते?
खिसा बाहेर आलता हो, काय घालत होती
होय होय, त्यात नाही खोलवर म्हणलं, त्यामुळे म्हणलं तुला.
माहिती मला, खिसा बाहेर आलता.
माझ्याकडे कुठं असतात पैसे, तुझ्याकडे असतात पैसे.
होय खरं का?
हा पैशा पाण्याची मालकीन तो आहे. हा मम्मी आहे.
मम्मी
होय बरं, ते जे आर घेऊन जातो पाण्याचा हाय असा. औ हा हाय असंच घेऊन जातो, त्याचं काय लागणारच नाही ना आता जे आर.
काय असं आता काय असं आता
आता कशाला लागतं जे आर? आता फिल्टर भरलं.
नाही लागणार, नाही लागणार, पण राहू द्या, भांडी घासायला.
हा हो कशाला पाणी घे की मग भांडे घासायला दुसरं. तर चला लागा मग तयारीला तुमच्या काय असेल ते.
आता काय तयारी हो
हा बरं का,
चालतंय, चला. हम्म.
चला नाही करा काय
पाणी ओतून घेते.
कशाचं जे आरचं होय.
हा जारच वताव पाणी.
अगं मग राहू दे, कशाला नेलं आता, सुटलं की पाणी फिल्टरचं.
असू दे, गार आहे पाणी ते.
होय
घ्या वता आणा. हे कपडे आणते आपले सुटे आणले की आणले का?
हा ना का
हा हे काय टाकले?
धर मग मला ते पाणी आणू दे.
नाही तेवढीच होती.
झाड आपली.
आता हे गहू
चला मी गेलतो जेवरला, जेवरवरून आलो तर स्नेहलचा स्वयंपाक चालू आहे बघा इथं बनवायचा. तर काय करते, काड्या कशाला तोंडात घालते
गाडी नाही ते लॉलीपॉप
मग? लॉलीपॉप आहे का? तर काय करते इकडं आता मस्त काय दिसतं ती गरगड गर गरगड?
गार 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 बेसन केलंय.
बेसन केलंय का?
हम्म
बरं बरं. आलता का मम्मी पप्पाचा फोन?
आलता की.
काय म्हणलं?
काय नाही, बघू म्हणले, जर उशीर नाही झाला तर येतो म्हणले तुझ्यापाशी.
हम्म
म्हणलं तर सांगतो.
बर बर चालतंय. जी मी बसली इथं तर किती वेळ लागेल अजून स्वयंपाकाला?
झालं हे झालं की झालं.
झालं का? तर चला जेवण वगैरे करून घेतो. तर पोचलेत पोचले ना तिकडं कोण <coughs> कोंडीच्यात. मम्मी काय करते तू?
काय नाही, बसली जेठालाल मालिका बघत.
मोबाईल बघते जेठालाल मालिका महाग आहे तुझ्या. आज कशी खोटं बोलते
काय केलंय? लय ठसका उठवलाय तिने.
ते आता तूच घरात आहे, मला काय माहित.
होय.
बेसनाची बेसन केलंय, बेसन पिठलं केलंय, पिठलं पिठलं ना,
हम्म.
पिठलाचा झणका. तर इकडे कचरा फिचरा सगळा काढून ठेवलाय आणि इथं मस्तपैकी हळद टाकून घ्यायला. बेसनासारखं हे काय म्हणतात वरणासारखं राहू दे, खायला भारी लागतं.
चालतंय.
हम्म.
हम्म.
तर थंडी चालू झाली, तर तुमच्याकडे थंडी चालू आहे का सांगा बरं? होय सिटे, आमच्याकडे तर थंडी वाजते, यात तर काय विषय नाही.
मग काय.
हा
हम्म. पावसामुळे थंडी झाली.
होय. तर चला बघूया काय होतंय, फोन तर येईनच. मम्मी चालू आहे ना तुझं टी व्ही बघत बघत?
हम्म. हा.
चला जेवणाचा टाइम झाला, जेवण वगैरे करून घेतो. तुम्ही बी करा या जेवण करायला, थोडा वेळ जाईल पण जाईनच, असू द्या. जेवण झालं मस्त पिठलं भाकर आणि भात खाल्ला, बाजरीची भाकर खाल्ली मस्तपैकी कडक कडक. आणि सुटे मम्मी कुठे गेली का?
ना बाहेर फिरायला गेलेत.
मम्मी सर ते आहे का तुझे? ओके ओके ना, चालतंय.
हा. ओके.
मम्मी पप्पाचा फोन काय?
आलता, येणार आहे तर.
बरं बरं चालतंय.
हा.
चला इकडे टाकली गादी झोपायसाठी. तर आमचं चांगलं तकडीत मस्तपैकी जेवण झालं. मम्मी काय करते बघू दे मला बाहेर. इकडे बसली बोलत, जे मी फिरते तिच्या संग कडेने. तर स्नेहनी आज पहिल्यांदाच पिठलं बनवलं होतं. तिला काय पिठलं बनवायला येत नाही. होय सुटे, तुला पिठलं बनवायला येत होतं का?
हो. मग नव्हतं येत.
मग नंग तर येत नाही का? खरं सांग.
आता मम्मीने सांगितलंय कसं बनवायचं ते.
होय, पुढच्या वेळी सांगशील का रेसिपी कशी करते?
हं.
हा
हा. आधी काय व्हायचं माझ्याकडनं गोटा गोटा म्हणजे काय म्हणते राहायचं ना पीठ पीठ असं गोळं बनवून राहायचं.
हा बरं बरं बरं.
तर आता येते चांगलं.
कसं वाटलं मग सरप्राईज तुला मम्मी पप्पा आलेलं?
भारी वाटलं की.
होय,
ते तारक मेहता चालू, तिकडे तारक मेहता चालू.
तिकडे बी तारक मेहता चालू आहे आणि इकडे बी चालू आहे. आमच्यात तर काय सारखं तारक मेहता चालूच आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगाच. आणि मेन महत्वाची ही जी रेसिपी तुम्हाला पिठलाची जर बनवायची असती, पिठलं बघायची, पिठलं बनवायची, पिठलं बनवायची नेमकं कशाची?
पिठलं करायची रेसिपी जर बघायची असली तर नेक्स्ट व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघा आणि आपले जुने पहिले व्हिडिओ कोणी बघितले असेल ते कमेंट करून सांगा, आहे का ना?
हो.
आणि व्हिडिओ कसे वाटतात ते तर सांगाच, त्यात काय विषयच नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि
Bye, good night.
Bye, good night, sweet dream. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.